पुण्यामध्ये शरद पवारांच्या नेतृत्वात मूक आंदोलन करून बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी Sharad Pawar आणि सुप्रिया सुळे यांनी बदलापूरच्या घटनेचा निषेध करत अशी घटना पुन्हा घडू नये यासाठी सरकारनं कठोर पावलं उचलावी अशी मागणी आंदोलनातून केली आहे. यावेळी शरद पवारांनी उपस्थित कार्यकर्त्यांना शपथही दिलेली आहे.
गुन्हेगारांना कुठलाही चाप राहिलेला नाही. मोका गृहमंत्री आपण राजीनामा द्या ही या ठिकाणी मी मागणी करते, कारण जे
मी अशी शपथ घेतो की मी स्त्रियांवर होणारा हिंसाचार कधीही खपवून घेणार नाही. माझे घर, माझा मुलगा, माझे गाव, माझे ऑफिस, कोणत्याही ठिकाणी जर महिलांचा छेडछाड किंवा अत्याचार होत असेल तर त्यास मी विरोध करून त्याबद्दलचा आवाज उठवीन. मी मुलगा आणि मुलगी असा भेदभाव कधी करणार नाही. महिलांचा सन्मान राखीन आणि या पुण्यनगरी.
Zee 24 Taas.